साड्या आहेत आणि फारम आहे तर घरचे नवरे घरी येऊ देत नाहीत आता इथून.
हिंगोलीच्या सेनगावमध्ये भाजप नेत्या चित्रा वाघ यांच्या प्रमुख उपस्थितीत मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी महिला मेळाव्यातील धक्कादायक प्रकार समोर आलाय. साड्या देतो म्हणून महिलांना बोलवण्यात आले. असा धक्कादायक प्रकारामुळे यावेळी महिला संतप्त झाल्याचं पाहायला मिळालं. घरचे नवरे घरी येऊ देणार नाहीत असे म्हणत महिला यावेळी आक्रमक झाल्यात. महिलांना उपाशीपोटी सुद्धा या मेळाव्यातून निघावं लागलं. नेमका काय प्रकार घडला, पहा संपूर्ण हा व्हिडिओ.
जेवायला काहीच नाही, लेकरं लढायला येतात. काय? हा, सांगू द्या ना. सांगा त्या बाईला, सांगा मोठ्यावर.
नाही झालं, जेवणासाठी
काहीच नाही.
साड्या
आहेत आणि फारम आहे तर घरचे नवरे घरी येऊ देत नाहीत आता इथून गेल्यावर.
हा, बरं.
फारम देतो आणि काय नाही देतो, आशा लावू नाही. घरचे रोजदारीचे कामं बुडवले. ह्या फोटो काढून सांगा आपलं नाव एकली तर सांगा. लेकरं लढायला येतात. साड्या देतो आणि काय नाही, फारम देतो आणि काय नाही देतो. घरची माणसं घरात
काहीच नाही.
काहाच करणार? घरी गेल्यावर भाकरी करून करून खाणार. पहा आता खरी.
जेवणाचं मग इथं जेवण केलं ना तुम्ही?
अहो, कशाचं हो साहेब, तुम्हाला काय खोटं बोलायलो का?
हा.
काकू, कुठून आले होते तुम्ही? आम्ही खंडाळेहून.
काय सांगून आणलं होतं?
लाडकी योजनाचं सांगितलं होतं आम्हाला. लाडकी योजनेसाठी तुम्हाला आणि साड्या पण भेटणार.
साड्या पण राहिले ते. हा?
साड्या पण भेटणार.
कोण्या गावून आले तुम्ही?
थांबा एक मिनिट. साड्याचं काय म्हणलं?
साडी पण भेटणार आहे.
हा.
आणि लाडकी बहीण योजना हे पण तुम्हाला लागणार.
मग साड्या भेटल्या का तुम्हाला?
नाही.
मेळाव्यात आल्यानंतर जेवण न मिळाल्याने उपाशीच असलेल्या महिला संतप्त झाल्याचे बघायला मिळाले व साड्या न मिळाल्याने आता आमचे नवरे सुद्धा आम्हाला घरात येऊ देणार नाही. आजची मजुरी बुडवून आम्ही या.